आणि ही समधी अक्षर माझ्या संगट मोत्यासारखी वाटत होती मला, माझ्या संगट बोलत होती. मी पूर्ण बाराखडी लिहिली आणि याला लय माइंदळ आनंद झाला. म्हणलं, सावित्री लय झाक झालं तुला लिहायला वाचायला शिकायला आले. आपण समजा घरोघर जाऊ आणि पोरी बाळीला सांगू की शि- पोरी बाळीने शाळेत पाठवा, सावित्रीला शिकताय शिकवता यायला ती शिकवू, तुमच्या मुलीला शिकवील. हे घरोघर गेला समजायला सांगायला लागला, म्हणायला लागला सावित्रीला लिहिता वाचता यायले, तुम्ही पोरी बाळीला शाळेत पाठवा. अरे पोरी शिकतील, शहाण्या होतील. पण कोणी ऐकायला तयार नव्हतं. झोपलेल्या जागी करता येते, पण झोपेचं सोंग घेतलं त्याला कसं जागी करणार? कुणी ऐकायला तयार नव्हतं. असंच सांगत सांगत सगळीकडे सांगत होते, कुणी ऐकत नव्हतं. एक दिवस हे लग्नाला गेला, म्हणलं बाई वेणी फणी करावं म्हणून मी दुपारच्याला अशी बसली होते. लग्नाच्या वरातीतला मला आवाज येत होता. मी अशी दुपारच्याला वेणी फणी करायला बसले तर हे आले की रागा रागामध्ये तनतन करीत आणि म्हणायला लागलं, सावित्री हे लोक समजतात काय स्वतःला? मला म्हणतात, अरे आमच्या वरातीमधून चालू नको, चार बुक शिकला म्हणून काय स्वतःला ब्राह्मण समजतो काय? संताप होतोय सावित्री, राग राग होतोय, अगदी अंगाशी माझ्या राग होतोय. हात हातातून त्यांचा राग दिसत होता, पायातून दिसत होता. जळता अग्नी मी माझ्या डोळ्याने पाहत होते. मी म्हणलं आता हे काहीतरी करणार. आणि उद्या भिडेवाड्यामध्ये पुण्याला पहिली शाळा सुरू केली त्यांनी. पहिली शाळा सुरू केली. पहिल्या दिवशी आल्या सहा पोरी. ते हे म्हणले, सावित्री सहा तर सहा, एक पोरगी आली तरी तू शिकवायला पाहिजे. मी होय म्हणलं आणि मी गेले अशी शिकवायला. अशी शिकवायला बसले, उभी राहिले फळ्यावर, असं लिहायला लागले की पोरी बाय गेले की भुसकून पळून. तुम्ही कशा जाता कार्यक्रमामधून एक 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 एक. कुणी बोलू लागला, वक्ता बोलू लागला तरी जाताना भुसकून निघून. तशा गेले की पोरी पळून. पुन्हा आम्ही घरोघर गेलो, म्हणलं पुन्हा तसं करू नका, पोरीना पाठवा, पोरी शहाण्या होतील, शिकतील. तेव्हा कुठे चार दोन पोरी यायला लागल्या. यायला लागल्या तर हे लोक भीती दाखवायचे, म्हणायचे जित्त मारू तुमच्या पोरीला, शाळेत नका पाठवू. आणि लोक घाबरायला लागले. तशा तर चार दोन पोरी यायला लागल्या. एवढी एवढी माझ्या वर्गामध्ये सहा वर्षाची मुलगी होती, बाहुली नावाची. आणि असं शिकव शिकवल्याच्या नंतर शाळा सुटल्यानंतर ह्या पोरी गेल्या बाहेर. ते सहा वर्षाच्या मुलीला ह्या बाहेर लोकांनी पकडला आणि म्हणले लाडू खा, लाडू खा, लाडू म्हणले. त्या लाडूमध्ये काचा कुटून दिल्या. त्या माझ्या लेकराला काय माहित लाडूमध्ये काचा कुटून दिलेल्या, लेकरानं गुटू गुटू तो लाडू खाल्ला आणि पोटामध्ये काचा गेल्या, आतडी तुटले, रक्ताच्या उलट्या झाल्या आणि ती बाहुली माझी गतप्राण झाली.
मुलींना माहित नसेल तुम्हाला, तो शिक्षणाचा पहिला बळी होता, शिक्षणासाठी गेलेला. तुम्ही डॉक्टर झाल्या, इंजिनियर झाल्या, वकील झाल्या, कुठं राष्ट्रपतीपर्यंत गेल्या, पण कोण पाहणार तो वाडा, कोण तो इतिहास जागृत ठेवणार, कोण इतिहास वाचणार? आज तो पुण्याचा भिडेवाडा मोडकळीस आलेला आहे. सगळे लोक जमीनदोस्त करायला निघाले, इतिहास मोडायला आणि फोडायला निघालेले आहेत. एवढे दिवस भारतरत्न द्यायला पाहिजे होता, दोनशे वर्ष झाली आतापर्यंत भारतरत्न दिलेला नाही. खरं भारताचे रत्न ते आहेत. आणि आपण कधी वाचणार आहोत? आपला इतिहास आपणच जागृत ठेवायला पाहिजे. ह्या मोबाईलच्या लय वेळे झालेत, वाचन संस्कृती कमी झाली. कुठलं की लहान लेकरं काय, मोठी माणसं काय, महिलांचं तर वाचन खूपच कमी झालंय. आणि आपणच आपला इतिहास जिवंत ठेवायला पाहिजे, आपणच वाचन करायला पाहिजे. आणि तो होता मुलींनो पहिला बळी, शिक्षणाचा पहिला बळी होता, तुम्हाला माहित नाही. तरी मी घाबरत नव्हते. पुन्हा आम्ही घरोघर गेलो, म्हणलं अरे नाही, शिकवा लोकांना, लेकरांना शाळेत पाठवा, मुली शहाण्या होतील, शिकतील, त्यांना कळल कसं जगायचं, कसं काय करायचं ते. घाबरतात लोक. हे म्हणले अरे जिच्या हाती पाळण्याची दोरी ते जगाचा उद्धार करी, घाबरू नका तुम्ही, पाठवा मुलींना. पुन्हा यायला लागले, चार दोन पोरी यायला लागल्या. पण हे लोक रस्त्याने जाताना आचकट विचकट बोलायचे, घाण घाण बोलायचे, कधी कधी तर अंगावर शेण माती टाकायचे, चिखल टाकायचे, खरकट पाणी टाकायचे. एक दिवस मी ह्यांना म्हणलं, माझ्याच्यानं नाही बाया आता शिकवणं होणार, कसं शिकवणार, कसं दिवसभर ओल्या राहणार, घाण पाण्यानं अंग, खरकट्या पाण्याचा अंग येत हो- अंगावर वास येत होता. मी म्हणलं माझ्याच्यानं नाही शिकवणं होणार. वैताग येतोच ना माणसाला कधी कधी. हे म्हणलं नाही नाही सावित्री, आपण शिक्षणाचा वसा घेतलाय ना व, आता मागं नाही फिरायचं, सोपं नसतं हे समाजाचं काम करणं, आपण नाही मागं सारखं सरायचं. आपण आता शिकवायला सुरू केलंय ना, आपण शिकवायला सुरू करायचं. तू काय कर, पिशवीमध्ये एक लुगडं घेऊन जात जा, तिथं जाऊन बदलीत जा आणि येताना घालून ये जा, टाकू दे लोकांना काय म्हणायचं ते. होय मी होय म्हणलं आणि मी तसंच करायला लागले. मी जाताना पिशवीत घेऊन लुगडं एक जात होते आणि येताना बदलून आणि जात तिथं गेल्यानं बदलीत होते. तरी हे लोक ऐकत नव्हती, तरी त्यांचं त्यांचं काम सुरूच होतं. अंगावर माती टाकणं काय, शेण टाकणं काय, मी घाबरत नव्हती, मी वाघीणच होती. आणि असं करत असतानाच एक दिवस उंचा पुरा घारा घारा डोळ्याचा एक माणूस असा समोर येऊन उभा राहिला आणि म्हणतोय कसा, सावित्री शिक्षणाचं खूळ बंद केलं नाही तर तुझी अब्रू आम्ही शाबीत ठेवणार नाही. ह्या बाया म्हणलं, मी असं त्याच्याकडे पाहिलं आणि काय केलं असेल मुलींनो, सांगा काय केलं असेल? जे त्याला ठेवून दिल्या. अहो समजा गाव बघत होता, समजा गाव माझ्याकडे पाहत होता आणि म्हणत होता, का बाई आहे का भिताड, बाप्याला मारती, मग काय सोडते की काय?
सोडते की काय, मी घाबरतच नव्हती. माझी अरे माझी अब्रू म्हणजे काय, याच्या बापाची जहागिरी वाटली काय? घाबरत नव्हती मी. आणि मग लोक असे घाब मी येता जाता असे पाहत होते. मग खिडकीतून दरवाजातून कुणाची टाप झाली नाही, पुन्हा शिक्षण देऊ नको म्हणायची आणि जा, जाऊ नको म्हणायची. अशी वाघिणीसारखी जायची, वाघिणीसारखी यायची. घाबरत नव्हते मी. अहो वाघिणीच होते मी, घाबरत नव्हती कुणाला. तरी हे लोक काय ऐकत नव्हते. यांना पक्का माहित होता, हुशार होते हे लोक, पण पक्क माहित होतं यांना कुठे पिन मारल्यानं काय होते ते. हे गेले ना आमच्या घरी, आले आमच्या सासऱ्याकडे आणि म्हणायला लागले, गोविंदराव, अहो गोविंदराव, तुमच्या मुलाने आणि सुनेने उच्छाद मांडलाय हो, धर्म बुडवायला निघाले. तुम्ही जर शिक्षणाचं खूळ बंद केलं नाही तर आम्ही तुम्हाला वाळीत टाकू, वाळीत. असा तीन जागी वाकत होता. बुद्धिभ्रष्ट झाली की माणूस असाच करतो.